आज आपल्याबरोबर आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील. आज आपण त्यांच्याबरोबर या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची काय रणनीती असणार आहे, कशा पद्धतीची प्रचार यंत्रणा असणार आहे, याबद्दल आपण त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेणार आहे. अ, नमस्कार सर. अ, पहिल्यांदा आपलं BPN न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील, अ, ज्यावेळेला पहिल्यांदा तुम्हाला ब वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला तुमची पहिली भावना आणि पहिली प्रतिक्रिया काय होती ते आमच्याशी शेअर करा.
नाही, मला अपेक्षा नव्हती की ते आपल्याला उमेदवारी जाहीर करतील अशी, पण आदरणीय बाळासाहेबांनी ज्यावेळी दीड तास माझ्याबरोबर चर्चा केली त्यावेळी ना मी तिकीट मागितलं ना त्यांनी देतो म्हटलं, पण चर्चेमध्ये असं निष्पन्नाला आलं की आपलं दोघांचं बहुतेक तिथं जमत जातंय वाटतं, असं त्यांनाही काही काळ वाटलं, मलाही काही काळ वाटलं. आणि अचानक तीस तारखेला या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर मी त्यांना फोन करून आभार मानले आणि चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढा आशीर्वाद त्यांनी त्यावेळी आम्हाला दिला.
अ, सध्याचं जे आता जे तुमचं अ, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जो आहे तो राजू शेट्टींचं होमपिच म्हणून ओळखलं जातं. अर्थातच हा मतदारसंघ अ, साखर कारखानदारांचा किंवा शुगर लॉबीचा म्हणून ओळखला जातो. तर या सगळ्या शुगर लॉबी आणि त्यांच्याकडे असणाऱ्या मनी मसल पॉवरच्या ह्याच्यात आपली जातीय समीकरणं कशा पद्धतीने जुळतील, त्यासाठी आपली काय नेमकी रणनीती असणार आहे?
पहिला तुम्हाला मी सांगू इच्छितो की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा कधीच राजू शेट्टीचा होम पिच नव्हता, पुढे असणारही नाही. आज तो तुम्हाला उद्या भविष्यात ऐकायला मिळेल की हा होम पिच डी सी पाटलांचा आहे असं तुम्हाला वाटेल. जातीय समीकरण कुठेही आपलं जमत नाही, कारण आपण अल्पसंख्याक आहोत. अल्पसंख्याकाला बहुजन समाजाला घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही, हे आदरणीय बाळासाहेबांनी ओळखून सगळ्या अल्पसंख्याक समाजाला घेऊन जाण्याचं काम आदरणीय बाळासाहेब त्या ठिकाणी करत आहेत. आणि हे जे सहा सात समाज एकत्र आले तर विजय निश्चितपणे त्या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीचा होणार आहे. मला तसं काही आव्हान या ठिकाणी दिसत नाही, कारण ज्यावेळी मी दोन हजार पाच ते दोन हजार सात जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून काम केलं त्यावेळी जे उमेदवार आता शाहूवाडीतनं राहिलेत ते माझ्याकडं सदस्य म्हणून त्यावेळी ते तिथं होते. चांगले माझे मित्र आहेत ते. मी उमेदवारी घ्यायच्या अगोदर मी त्यांनाच फोन केला होता की सत्यजित आबा असं असं आहे आणि तू उभा राहणार आहेस काय? तर त्यांनी म्हटले नाही, मी आम्ही राहणार नाही अध्यक्ष साहेब, तुम्ही उभा राहा, माझी यंत्रणा सगळी तुमच्या पाठीमागे मी लावतो. असं सांगितल्यानंतर मी ही उमेदवारी घेतली आणि मी उमेदवारी घेतल्यावर पाच का सहा सहाव्या दिवशी त्याचीही उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली. त्यामुळं मी अध्यक्ष म्हणून आणि हे तिन्ही माझ्या विरोधात आहेत, हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यावेळी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं आम्ही एकमेकावर टीका करणं किंवा कोणाला आव्हान आहे असं मी समजत नाही, कारण ही निवडणूक दोन हजार चोवीसची नेत्यांच्या हातात राहिलेली नाही आहे, मतदारांनी आपल्या हातात घेतलेली आहे. प्रत्येक नेत्याला त्यांनी हो म्हणून सांगतात, बघा तुम्हाला कुठल्याही सभेला गर्दी होणार नाही, कुठल्याही सभेला ओपन कोण होणार नाही, पण ते मतपेटीतनं तुम्हाला निदर्शनाला येणार.
अ, अल्पसंख्याक आणि बहुजन हे जे काही अ, थोडक्यात कन्फ्युजन आहे मतदारांचं, ते कशा पद्धतीनं आपण निरसन करणार आहात त्यांचं?
नाही, अल्पसंख्याक हा अल्पसंख्याक समाज म्हणून सगळीकडेच भारत देशभर आहे. केंद्र शासनानं त्यांना अल्पसंख्याक म्हणून दर्जा दिलेला आहे. आणि बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक हे बहुजन समाजामध्ये इन्व्हॉल्व असू शकतात. हे अल्पसंख्याक सोडून बाकीचे जे आहेत ते बहुजन आहेत, पण अल्पसंख्याक जे आहेत हे बहुजन म्हणून तिथं असू शकतात.
अ, शेवटचा प्रश्न, मी अ, पहिल्यांदाच तुम्हाला विचारलं होतं की राजू शेट्टींचं हे होम पिच आहे, पण तुम्ही ते होम पिच हे नाहीच आहे असं म्हणताय, तर तुमची खरी लढत या तीन उमेदवारांपैकी कोणाबरोबर असेल?
नाही, जे निवडणुकीला उभे राहिले तसे सत्तावीस उमेदवार माझ्या मते आहेत, त्या सत्तावीसांच्या बरोबर माझी लढत आहे.
नक्कीच.
नक्की.
नक्की. तर हे होते अ, अ, हातकणंगले लोकसभा अ, मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अ, उमेदवार डी सी पाटील. त्यांनी आताच आपल्या बी पी एनशी चर्चा करताना असं सांगितलं आहे की अ, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा कोणाचाच होमपिच असा नाही. यावेळेला बहुजन आणि अल्पसंख्याक निश्चितच प्रस्थापितांच्या विरोधात एक अ, सत्तेचं नवीन समी नवीन समीकरण उभं करतील असा त्यांनी विश्वास आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. Kolhapur हून बी पी एनसाठी अमोल शिंगे.